एका ठिकाणी पैसे देतो म्हणायचं आणि एका ठिकाणी लाडक्या बहिणीचं कुंकू त्या ठिकाणी पुसायचं, हा विरोधाभास नाही तर काय म्हणायचं? आम्ही हा आत्महत्या समजतच नाही, हा खून आहे, हा शासकीय व्यवस्थेचा बळी आहे. यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार आहे, कारण शासनानं वर्क ऑर्डर दिली म्हणून हर्षलनं या ठिकाणी काम केलं.
राज्य सरकारच्या अनास्थेनं राज्यात एका युवा कंत्राटदाराचा बळी घेतलाय. सांगली जिल्ह्यात जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या तरुण कंत्राटदारानं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. राज्य सरकारकडून वेळेत बिलं मिळत नसल्याच्या नैराश्येतून हर्षल पाटील या तरुणानं टोकाचं पाऊल उचलल्याचा आरोप होतोय. यावर विरोधकांनी महायुती सरकारवर टीकेची झोड उठवली आहे. या प्रकरणी सरकारवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा असं खासदार संजय राऊतांनी म्हटलंय. नेमकं काय घडलं? हर्षल पाटील या तरुण कंत्राटदारावर जीवन संपवण्याची वेळ का आली? जाणून घेऊया सविस्तर. सांगली जिल्ह्यातला हर्षल पाटील हा तरुण शासकीय कंत्राटदार होता. वाळवा तालुक्यातलं तांदूळवाडी हे हर्षलचं गाव. राज्य सरकारच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावातल्या अनेक घरात दारात पिण्याच्या पाण्याचे नळ जोडण्याचं काम हर्षल करायचा. यासाठी हर्षलची शासनाकडे जवळपास 1.40 कोटींची बिलं थकीत आहेत. या कामासाठी हर्षलनं सावकार आणि इतरांकडून जवळपास 65 लाखांचं कर्ज घेतलं होतं. कर्जानं पैसे घेऊन हर्षलनं गावातली आणि परिसरातली अनेक कामं मार्गी लावली. एकीकडे कामाच्या साहित्य खरेदीचा खर्च वाढत होता, तर दुसरीकडे बिलासाठी त्याच्या मागे तगादा लागला होता. या सगळ्या परिस्थितीत हर्षलनं काम थांबवलं नव्हतं, पण थकीत बिलासाठी तो शासकीय कार्यालयाच्या फेऱ्याही मारत होता. थकीत बिल लवकर मिळावं यासाठी अधिकाऱ्यांना भेटल्याची माहितीही समोर येते, पण त्याच्या प्रयत्नांना सरकारी बाबू दाद देत होते. अखेर तणाव आणि नैराश्येतून हर्षलनं जीवन संपवलं. याबाबत आता राज्यातल्या कामगार आणि कंत्राटदार संघटना आक्रमक झाल्या आहेत. वर्षभरापासून शासनाकडे वेगवेगळ्या विभागांची देयकं प्रलंबित असल्याचं वास्तव यामुळे समोर आलंय. हा सरकारनं केलेला खून असून त्यासाठी सरकारवरच गुन्हा दाखल करण्याची मागणी होतीये.
या ठिकाणी आमची एवढीच मागणी आहे, यासाठी सर्वस्वी शासन जबाबदार आहे, कारण शासनानं वर्क ऑर्डर दिली म्हणून हर्षलनं या ठिकाणी काम केलं त्या योजनेचं, आणि काम पूर्ण झाल्यावर ती बिलं द्यायची जबाबदारी, त्या कामाचं बिल द्यायची, देयक द्यायची जबाबदारी शासनाची आहे. त्यामुळे शासनावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा नोंद करावा. आम्ही हा आत्महत्या समजतच नाही, हा खून आहे, हा शासकीय व्यवस्थेचा बळी आहे. त्यामुळे शासनावर याचा गुन्हा नोंद करावा. त्याच्या कुटुंबाला तर आधार दिलाच पाहिजे. हर्षलच्या पत्नीला शासकीय सेवेमध्ये सामावून घ्यावं, लहान मुलगी आहे, या कुटुंबाची पूर्ण जबाबदारी शासनानं घ्यावं, ही मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय. याच्यावर तीव्र आंदोलन होणारच आहे. लाख कोटीची बिलं महाराष्ट्रामध्ये थकीत आहे. आमच्या वाळवा तालुक्यात 25-25, 30-30 कोटीची जलजीवनची आहेत, बाकीचे विभाग तर सोडाच. जिल्ह्यामध्ये 125 कोटीची जलजीवनची थकीत आहे, बाकीचे विभाग तर सोडाच. त्यामुळे हजारो कोटीची बिलं थकीत आहेत. महाराष्ट्रामध्ये 80-90 हजार कॉन्ट्रॅक्टरांची बिलं या ठिकाणी थकीत आहेत. 10-10% सुद्धा बिलं काही जणांना मिळालेली नाहीत. अनेक जण हर्षलच्या वाटेवर आहेत. शासनानं परीक्षा घेऊ नये, नाहीतर उद्रेक होईल, सगळे रस्त्यावर येतील. शेतकरी आत्महत्या करायला लागलेत, कुठलाही वर्ग सुखी नाही.
तुम्ही लाडकी बहीण एकीकडे म्हणता, राजकारणासाठी लोकप्रिय योजना काढता लाडक्या बहिणीच्या रूपात, आम्हाला त्याच्याशी काही दुमत नाही, पण तुम्हाला तुमचं नियोजन बघून ह्या योजना त्या ठिकाणी करा. लाडक्या बहिणीला एका ठिकाणी पैसे देतो म्हणायचं आणि एका ठिकाणी लाडक्या बहिणीचं कुंकू त्या ठिकाणी पुसायचं, हा विरोधाभास नाही तर काय म्हणायचं आहे? जे पैसे दिल्यासारखं तुम्ही म्हणता आम्ही लाडक्या बहिणीला देतो आणि एकीकडे लाडक्या बहिणीचं कुंकू पुसता, हे कितपत योग्य आहे? हाकून त्याला सर्वस्वी शासन जबाबदार आहे.
जवळपास 1.5 कोटी रुपयाचे देयक गेल्या वर्षभरापासून प्रलंबित होते आणि ते बिल मागण्यासाठी ते कायम तगादा लावत होते शासनाकडे, परंतु शासनाने बिल दिलेलं नाही. अशाच पद्धतीचे सर्व विभागाचे बांधकाम, सार्वजनिक बांधकाम खातं असू दे, ग्रामविकास खातं असू दे, जलसंधारण विभाग असू दे, या विभागातील जवळपास 89,000 कोटीचे देयक शासनाकडे प्रलंबित आहेत आणि गेल्या वर्षभरापासून शासनाकडे प्रलंबित आहेत, परंतु शासन या बाबतीत लक्ष देत नाही आहे. तसेच शासनाकडे आम्ही वेळोवेळी याबाबत पाठपुरावा केला होता की देयक देणं, परंतु कॉन्ट्रॅक्टरला फक्त 3% वर्षभरात पेमेंट दिलेलं आहे. ते नसताना सुद्धा आम्ही शासनाकडे सार्वजनिक बांधकाम मंत्री असू दे, जलजीवन मंत्री असू द्या, त्यानंतर मुख्यमंत्री, दोन्ही उपमंत्र्याकडे आम्ही बैठकीची वेळ सुद्धा मागितलेली आहे. कमीत कमी 4 ते 5 पत्र बैठकीसाठी विनंती केली आहे, सुद्धा बैठकीसाठी वेळ देत नाही आहेत. हे अत्यंत चुकीचं आहे.
हर्षल हा त्यांच्या कुटुंबातला कर्ता पुरुष होता. त्याच्या पाठीमागे पत्नी, एक 5 वर्षाची मुलगी, 2 लहान भाऊ आणि आई वडील असा परिवार आहे. हर्षल प्रामाणिकपणे काम करायचा, पण शासनाकडून वेळेत पैसे मिळाले नसल्यानं तो तणावात होता असं नातेवाईक सांगतात. आता हर्षलच्या पत्नीला शासकीय नोकरीत घ्यावं अशी मागणी होतीये.
मी हर्षलचा चुलत भाऊ. आम्ही अगदी लहानपणापासून आजपर्यंत एकत्र वाढलो. तो इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर कंस्ट्रक्शन लाईनमध्ये काम करू लागला. त्यानंतर कोल्हापूर या ठिकाणी त्यानं नळ योजनेचं काम केलं. त्यानंतर तांदवाडीत जलजीवन 2022 नंतर जलजीवन मिशनची कामं चालू झाली आणि त्यानं त्यात सक्रियता घेतली. तांदवाडी, कनेगाव अनेक गावातून त्यानं चांगली कामं केली. त्यामुळं जिल्ह्यात इतर ठिकाणीसुद्धा याची मागणी व्हायला लागली. तो काहीतर आपलं नाव मोठं करायचं, कुटुंबाचं नाव मोठं करायचं या ओघानं कामं घेत गेला, पण शासकीय बिलं त्याला वेळेत मिळालं नाहीत आणि त्याचे आर्थिक जे पैसे उपलब्ध करून घेतले त्याच्यामुळं त्याचं देणं झाल्यामुळं आज त्याच्यावर हा प्रसंग आला आणि आज तिची 5 वर्षाची मुलगी आहे.
याबाबत तो सातत्यानं पाठपुरावा करत होता, परंतु शासनाकडून कोणताही सकारात्मक होत नव्हतं. त्यामुळे त्याला तणावाखाली होता गेली 5-6 महिने. ते पण कुटुंब त्याला सावरत होतं, आजचं बिल उद्या येईल, उद्या परवा येईल असं सांगत होतं. पण आत्ता अशी वेळ आली आहे की ज्या ठिकाणी त्याला नाईलाज झाला की स्वतःचं जीवन संपवावं लागलं. आज त्यांची लहान मुलगी आहे, मंडळी आहेत, आई वडील आहेत. आई वडिलांनी कष्टातनं ह्या तिन्ही मुलांना शिकवलं, मोठं केलं. हे सगळं आता कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. त्या महाराष्ट्र शासनानं ह्या कुटुंबाला सर्वतोपरी मदत करावी आणि ही जी बिलं पेंडिंग आहेत ती लवकरात लवकर द्यावी. आणि मंडळीला शासकीय नोकरीमध्ये लवकरात लवकर कामावर घ्यावं, कारण त्यांचं वय फार कमी आहे. हर्षलचं आमचं वय 35 होतं, त्यामुळे हे नवीन दाम्पत्याचं उघड्यावर संसार पडला सगळा आणि लहान मुलगीचं जीवन उद्ध्वस्त होण्याची वेळ आलेली आहे. एक आमचा भाऊ पुतण्या गेलेलाच आहे, पण आता तिची कन्या जी तिचं पण जीवन उद्ध्वस्त होऊ नये याची शासनाने दखल घ्यावी, लवकरात लवकर तिच्या मंडळीला कामावर घ्यावं शासकीय ऑफिसमध्ये.
हर्षल हा तरुण कंत्राटदार होता. त्याच्या जाण्यानं त्याचं एकट्याचं कुटुंब उघड्यावर आलेलं नाही, तर अनेक कामगारांच्या घरची चूल पेटणं आता कठीण झालंय. सरकारला मात्र याचं भान राहिलेलं नाही असं म्हणावं लागेल, कारण बिलं थकीत ठेवल्यानं एखाद्यावर जीवन संपवण्याची वेळ येतेय हे पाहण्यासाठी सरकारकडे ना नजर आहे ना वेळ आहे अशी चर्चा होतीये. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.